नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राधिकाज रेसिपी अँड routing. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण सोपी अशी पद्धतीने शंकरपाळे बनवून घेणार आहोत. तर अगदी सोपे साध्या पद्धतीने बनवलेले आहे मी. तर सर्वप्रथम मी इथे तूप घेतलेलं होतं. एक वाटीला थोडंसं कमी, म्हणजे मीडियम साईजची जी वाटी असते त्याला थोडंसं गरम करून त्याला थोडंसं थंड करून घेतलं होतं तूप. आणि इथे मी आता 1 किलोला थोडेसे कमी म्हणजे 6 वाट्या 3 पाव असा मी मैदा घेतलेला होता. आणि त्याच्या प्रमाणानुसार 1 वाटीला थोडंसं कमी मी तूप घेतलं होतं आणि ते असं हाताच्या साहाय्याने फेटून घेतलं होतं. कारण काय होतं, मोहन देऊन पण बनवतात, पण ते कधी कधी कोणाकोणाचे प्रसाद चुकते, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळी टीप दाखवावी. तर बघा, ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आहे. तर बघा, 3 पाव मैदा, त्याला मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. जाड साखर नाही तर बारीक केलेली साखर मोजायची आहे. तर मी असं फुल भरून वाटी घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये लगेच हे मिक्स करत होती. तर सुरुवातीला मी तूप थोडंसं फेटून घेतलं 5-10 मिनिटं. थोडंसं प्रक्रिया वेगळी आहे, हात थोडासा दुखतो, पण खुसखुशीत आणि छान शंकरपाळे होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल पूर्ण बारीक टिप्स. तर बघा, इथे पूर्ण असं फेटत होती मी. तर सुरुवातीला बघितलंच तुम्ही, गोळा झाला होता, नंतर त्याला हळूहळू क्रीमी पण आलेला होता. तर बघू शकता, असंच पद्धतीने तुम्ही भेटायचं आहे, छान मस्त होतं. आणि ह्याच पद्धतीने मी नानकटाईचा पण व्हिडिओ पुढे करणार आहे, तर तुम्ही तोही नक्की बघा. तर त्याच्यानंतर बघा, मी कोमट केलेलं दूध होतं इथे, म्हणजे गरम केलं, नंतर थोडंसं कोमट होऊ दिलं आणि टाकलं होतं. तर ते काय होतं, दूध साखर आणि तूपमुळे थोडंसं ते असं आपल्याला दिसत आहे फाटल्यासारखं, पण ते तसं न होता याच्यामुळे काय होतं, लेअर बनायला छान हेल्प होते आणि कुसकुशीत होतात. तर तिघं वस्तू मी मस्त एक जीव करून घेतलेलं होत्या हातानेच, मस्त असं मिक्स करून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मैदा टाकणार होते. तर मी वाट्या वाट्यांनी 6 वाटी मैदा माझा झालेला होता, म्हणजे पावशेरला 2 वाटी. तर अशा पद्धतीने मी आता तो इथे तुम्ही प्रमाण मी जरी सांगितलं तरी कमी जास्त तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकतात. काय आहे, प्रत्येकाची थोडंसं तूप मोजण्याची पद्धत किंवा दुधाचं मागे पुढे होऊ शकतं, त्याच्यानुसार मैदा लागता लागताच टाकायचा. म्हणजे काय होतं की एकदम ते घट्ट आपल्याला अंदाज येतो कसं पीठ मळायचं आहे. तर बघा, मी हळूहळू ते मिक्स करत होती आणि लागता लागता मी मैदा पुढे टाकणार होती. तर असं मस्त गठुडं आणि पीठ मळताना अगदीच कणिके म्हणजे असं आपण चपात्यांना मळतो त्या पद्धतीने नाही, तर जाडं मोठं जे असतं ना त्या पद्धतीने मळायचं, म्हणजे याला काय होतात लेयर्स छान येतात असं म्हटलं तर. तर थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, थोडंसं हाताला त्रास होतो, पण छान मस्त असं मळून घ्यायचं आणि छान असे आपले शंकरपाळे तयार होतात. तर बघा, मी सुद्धा आधी जमत नव्हतं, तर तुमच्यासारखंच ज्या काही ताई असतील ज्यांना येत नाही त्यांनी ह्या पद्धतीने करून बघा. अगदी साधी सोपी एक सोपीशी पद्धत आहे, नक्की तुम्ही ट्राय करा.
आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर, तर माझी पण नवीनच सुरुवात आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला मी बनवलेली शंकरपाळी पुढे आवडलीच तरच लाईक करा. तर बघा असा घट्ट गोळा बनलेला होता. त्यानंतर मी त्याला जरा झाकून घेतलं होतं 10 मिनिटसाठी. तसं बघायला झाकत नाहीत, पण थोडंसं बबल येण्यासाठी मी झाकून घेतलं होतं अगदी 5 ते 10 मिनटं. तोपर्यंत इथे तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये आता आणि लाटून घेते. तर बघा ह्या कडा आहेत ना, ह्या प्रत्येक शंकरपाळ्या कोणतीही टीप वापरा तुम्ही पीठ मळायची, तर त्या कडा अशा म्हणजे तळे जातातच त्याला. तर ठीक आहे, हरकत नाही, जाऊ द्यायचं. आणि नंतर मग लाटून ते आपण काढू शकतो. तर बघू शकताय तुम्ही असं थोडं थोडं चिपकवून घेत होते मी. आणि नंतर साईडच्या कडा मी कट केला होता, म्हणजे जेणेकरून ते शंकरपाळीला आकार द्यायला पुढे सोपं होईल. तर तुम्हाला अजून काही वेगळं माहिती आहे का, किंवा माझ्याकडनं तुम्हाला कोणते व्हिडिओज पाहिजे असतील तसं मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की ट्राय करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा मस्त असं उभे असं बारीक छोटे छोटे मी असे कट करून घेतलेलं होतं स्टँडिंग आणि स्लीपिंग शेपमध्ये. तर बघू शकताय तुम्ही मस्त शंकरपाळीचे हे लेअर झालेलं होते. तर इथून पुढे खरी प्रोसिजर असते ती म्हणजे तेलात टाकण्याची. तर काय होतं, कधी कधी तेलामध्ये शंकरपाळी विरघळतात. तर हे बघा मी थोडंसं अगदी तुकडा टाकून बघितला होता, तर तेल तापलं की नाही चेक करण्यासाठी. तर तेल इथे जास्तही कडकडत नको आणि अगदी म्हणजे कमी तापलेलं पण नको. काय होतं, कमी तापलेल्यामध्ये जर आपण टाकलं ना तर त्याच्यामध्ये ते विरघळण्याची शक्यता दाट असते. त्यासाठी आणि ऑलरेडी आपण तुपाचं मोहन दूध दिलेलं असतं म्हणून त्याच्यामध्ये तो ओलसरपणा असतोच पिठामध्ये, तर मग तो तुपामुळे ते फाटू शकतात, म्हणजे विरघळू शकतात तेलामध्ये. म्हणून जास्त कडकडीत नको आणि जास्त बिना तापलेला पण नको. तर असं तेल ठेवायचं आणि एक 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 सुरुवातीला म्हणूनच 2 टाकले होते की बघू आपलं कसं होतंय. तर त्या पद्धतीने नंतर छान झाले ते. नंतर मग मी सर्व टाकून घेतले एकदा जेवढे लाटले होते तेवढे, आणि कंटिन्यू हे असं वरखाली वरखाली करत होते. याने काय होतं की सर्व शंकरपाळ्यांना सर्व बाजूला ब्राउनिश कलर छान मस्त येतो. आणि कमी गॅसवरच हे नंतर करायचं, कारण की आपण तेल आधी सुरुवातीला कडकडीत केलेलं असतं, नंतर कमी गॅस करून करायचं. काय होतं की फुल गॅस करून म्हणजे मोठा गॅस करून जर केलं तर ते वरती तर लेअर त्याची पक्की बनते, लालसर होते, पण आतमध्ये ते पिठाळ असतात, मग ते चवीला छान नाही लागत. तर असं केल्यामुळे काय होतं की आतून बाहेरून छान मस्त होतात आणि थोडीशी किंचित असे पांढरे असेपर्यंतच, ब्राउनिश थोडेसे पांढरे असेपर्यंतच त्याला काढायचे. काय होतं, तूप असतं ते तेलामध्ये चांगले जास्त वेळ राहिलेले असतात, त्याच्यामुळे ते बाहेर काढल्यानंतरही तेलातून कढईतून बाहेर काढल्यानंतरही अगदी 1-2 सेकंद त्याची प्रोसिजर चालूच असते तळणीची. त्यासाठी त्याला बाहेर काढून घ्यायचं. नाहीतर काय होतं, आपण मध्येच जर कढईमध्ये लाल होऊ दिले तर पुढे जाऊन ते अजून जास्त काळपट दिसायला लागतात. मध्ये शंकरपाळे चवीला तर छान लागतात, पण कलर त्याचा रंग नाही एवढा छान दिसत. म्हणून तर एक छोटीशी ट्रिकही तुम्ही फॉलो करा. तर बघा मी असं मस्त सर्व काढून घेतले होते, खूप छान स्मेल येत होता आणि गरम गरम ते थोडेसे मऊज असतात, त्याच्यामुळे तसंच त्याला मी चाळणीमध्ये ठेवलेलं होतं आणि नंतर असं एक एक गोळा करून लाटत होती. तर एकदम बघा, तर मग असे पूर्ण शंकरपाळे मी तळून घेतले आहेत. कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.